Exactly, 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 exactly.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत. आज अतिशय आनंदाची बातमी आहे की गेल्या नऊ वर्षापासून ज्यांचं वर्चस्व मुंबईतल्या बेस्टमध्ये होतं ते वर्चस्व आज संपुष्टात आलं आणि भारतीय जनता पार्टी आणि शशांकजी राव यांच्या नेतृत्वातील पॅनलनं दणदणीत असा विजय मिळवला. खरं तर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरच्या पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. सर्वसामान्य मुंबईकर हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वासोबत आहे हे एकदा सिद्ध झालं. खरं तर मी आज ही पत्रकार परिषदेला येण्यापूर्वी विश्वप्रवक्ते संजय राऊत यांची पत्रकार परिषद ऐकत होतो. त्यावेळेला ते असं म्हणाले की मला याबद्दल कल्पना नाही. खरं तर चार दिवसापूर्वी संजय राऊत याच मुद्द्यावरून पोपटपंजी करत होते, याच मुद्द्यावर भरभरून बोलत होते. आज मात्र त्यांची दात खिळी बसलीये का, ते मूग गिळून गप्प बसलेत का, असा माझा प्रश्न आहे. कारण आता बोलायला ईव्हीएमचा मुद्दा नाहीये, आता बोलायला मतचोरीचा मुद्दा नाहीये, आता बोलायला षडयंत्राचा मुद्दा नाहीये आणि आता बॅलेट पेपरवर मुंबईकरांनी ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विजयी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाकरे बंधूचा, ठाकरे ब्रँडचा टायर या बेस्टच्या निवडणुकीमध्ये पंक्चर झालाय. यापुढे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा ब्रँड चालणार आहे आणि ठाकरे ब्रँड हा पंक्चर होणार आहे. ठाकरे ब्रँडला स्थान आहे महाराष्ट्रामध्ये, ठाकरे ब्रँडला नाही तर हिंदुत्वाच्या स्टँडला स्थान आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. यापुढे मुंबईमध्ये जो कोणी हिंदुत्वाचा स्टँड घेईल तोच विजयी होणार हे या निवडणुकीने दाखवून दिलंय. आजपर्यंत आम्हीच ठाकरे ब्रँड आहोत, परंतु या निवडणुकीत ठाकरे ब्रँडला स्थान नाही तर हिंदुत्वाच्या स्टँडला बेस्टमध्ये सर्वाधिक मतं मिळाली आणि विजयी केलेला आहे. खरं तर ही निवडणूक एका बेस्टच्या पतसंस्थेची होती, याच्यामध्ये आम्ही राजकारण आणत नाही. पक्षीय पातळीवर अशा पद्धतीच्या निवडणुका घेऊ नये आणि आमचाही प्रयत्न तोच होता की या निवडणुका पक्षीय पातळीवर घेतल्या जाऊ नये. परंतु संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे गटाचे काही पदाधिकारी असतील किंवा मनसेचे काही पदाधिकारी असतील, यांनी ही निवडणूक जाणीवपूर्वक राजकारण आणण्याचा प्रयत्न केलाय. ज्या सहकारातून सुहाकार करण्याचा प्रयत्न गेल्या नऊ वर्षामध्ये झाला, अशा लोकांनी ही निवडणूक राजकीय अजेंड्यावर घेऊन आले. खरं तर सहकारामध्ये राजकारण आणण्याचं काही कारण नव्हतं, परंतु तुम्ही राजकारण आणलं. आता सर्वसामान्य मुंबईकरांनी, बेसमधल्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला चपराक दिलेली आहे, तुमची पळता भुई थोडी केलेली आहे, तुमच्या ब्रँडला असा ठोसा मारला की येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये देखील तुमचा ब्रँड आता उभा राहणार नाही, कारण इथं हिंदुत्वाचा स्टँड चालतोय. आता ठाकरे ब्रँड नाही तर हिंदुत्वाचा स्टँड महत्वाचा आहे, हे मुंबईकरांनी बेसमधल्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे मी आदरणीय प्रसादजी लाड आणि प्रवीणजी दरेकर यांचं अभिनंदन करतो की त्यांच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली आणि आपली ताकद काय आहे हे दाखवून दिलं. येणाऱ्या काही दिवसामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा झालेला दंड दणदणीत विजय भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय महत्वाचा आहे, कारण मुंबईकर आमच्या सोबत आहेत. खरं तर संजय राऊत ही निवडणूक जिंकले असते तर फार डांगा पेटल्या असत्या, त्यांनी बोंबाबोंब केली असती की बघा आम्हीच कसं जिंकलो, यापुढे ईव्हीएम वर मतदान घेऊ नका, बॅलेट पेपरवर मतदान घ्या, बॅलेट पेपरवर आमचाच कसा विषय झाला विजय झाला हे सांगायला संजय राऊत यांनी मागे पुढे बघितलं नसतं. परंतु आज संजय राऊत यांची दातखिळी बसली. आज पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर खरं तर पोपटला सारखे पोपटपंची करतील असं मला वाटलं होतं, परंतु संजय राऊत आज गप्पगार होते, थंड बसले होते. संजयजी राऊत, इथून पुढे देखील तुम्हाला असंच गप्प पडावं लागणार आहे आणि थंड राहावं लागणार आहे, कारण मुंबईकर माणूस भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे. मुंबईकर बघतोय, काल पाऊस झाला, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असताना देखील मेट्रो अतिशय सुरळीत होती, मेट्रोचे सर्व स्थानक काम करत होती. मध्यंतरी एका पावसामध्ये वरळी थोडासा प्रॉब्लेम झाला होता, परंतु आपण काल बघितलं, परवा बघितलं, प्रचंड पाऊस झाला असताना देखील मुंबईतली मेट्रो अतिशय सुरळीत असं चालू होतं आणि मुंबईतल्या मेट्रोतून सर्वसामान्य मुंबईकर प्रवास करत होता. जास्त पाऊस झाल्यामुळे थोडासा रेल्वेवर परिणाम झाला, मोनोमध्ये थोडीशी अडचण आली, परंतु महाराष्ट्राचे कर्तव्य तत्पर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तातडीनं सर्व यंत्रणांशी संपर्क साधला, महापालिकेच्या यंत्रणाशी संपर्क साधला. मी अग्निशामन दलाचं अतिशय अभिनंदन करतो की त्यांनी विक्रमी वेळामध्ये युद्ध पातळीवर मोनोरेलमध्ये जे कोणी लोक अडकली होती, सर्वसामान्य मुंबईकर अडकली होती, त्यांना बाहेर काढण्याचं काम केलं आणि सुखरूपपणे त्या संकटातून आपण बाहेर पडलो. खरं तर पावसाची संकट निश्चितपणे येत असतात, परंतु संकट आली तरी त्या संकटाला सामोरं जाणारा योद्धा कसा असतो हे फार महत्वाचं असतं. मला वाटतं देवेंद्रजी फडणवीस अतिशय खंबीरपणे या आलेल्या संकटाला परतून लावत आहेत. पावसाचं संकट आलं तरी सर्वसामान्य मुंबईकरांच्या पाठीशी भरभक्कमपणे आम्ही उभे आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. प्रशासन का जर चांगल्या हातात असेल, प्रशासन का जर सक्षम हातात असेल तर निश्चितपणे कशा पद्धतीनं कायापालट होऊ शकतो, कशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला आधार मिळू शकतो हे काल आपण बघितलं. कालच्या पावसात देखील मुंबईकरांनी अतिशय संयतपणे या सर्व प्रशासनाला सहकार्य केलं आणि आज मुंबईची लाईफलाईन पुन्हा एकदा रुळावर येते, त्याबद्दल मी मुंबईकरांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. कारण मुंबई महापालिकेचे प्रशासन आता सशक्त हातामध्ये आहे हे परत एकदा सिद्ध झालंय. संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन आणखी एक आरोप केलाय की संसदेमध्ये जो नवीन कायदा येतोय तो कायदा म्हणजे हुकुमशाही आहे. संजू भाऊ, किती हुकुमशाही हुकुमशाहीच्या बाता करणार तुम्ही? तुम्ही शंभर दिवस तुरुंगात होतात म्हणून तुम्ही या कायद्याला घाबरतायत. हा कायदा सर्वसामान्यांचं रक्षण करण्यासाठी आहे, हा कायदा पारदर्शकता आणण्यासाठी आहे, हा कायदा हा कायदा राजकारणातील साधन सुचिता जपण्यासाठी आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी अशा पद्धतीच्या हुकुमशाहीच्या बाता करू नयेत. या कायद्याला कोण कोण विरोध करणार आहे? माझा पत्रकार मित्रांना देखील सवाल आहे. संजय राऊत या कायद्याला विरोध करतील कारण ते शंभर दिवस तुरुंगात होते. अनिल देशमुख या कायद्याला विरोध करतील कारण ते तीन ते चार महिने तुरुंगात होते. अरविंद केजरीवाल या कायद्याला विरोध करतील कारण ते तुरुंगात होते. तत्कालीन मुख्यमंत्री मनीष सिसोदिया या कायद्याला विरोध करतील कारण ते तुरुंगात होते. माजी गृहमंत्री चिदंबरम या कायद्याला विरोध करतील कारण तेही तुरुंगात होते. हेमंत सोरेन या कायद्याला विरोध करतील कारण ते तुरुंगात होते. या सगळ्यांची यादी जी विरोध करणारी आहे ना, ते स्वतः तुरुंगात होते, ते स्वतः भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये अडकले आहेत, त्यामुळे अशा पद्धतीच्या संसदेतल्या कायद्याला विरोध करणार. खरं तर या कायद्याच्या कक्षेमध्ये पंतप्रधान पद देखील आणलेलं आहे, मुख्यमंत्री पद आणलेलं आहे आणि मंत्रीपद देखील आणलेलं आहे. आपण याच्या आधी बघितलं की दिल्लीमध्ये कशा पद्धतीनं तुरुंगात गेल्यानंतर सुद्धा तुरुंगातून सरकार चालवण्याचं काम केलं होतं. त्याला चपराक बसवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शहाजी यांनी अशा पद्धतीचा कायदा आणला. मला वाटतं या कायद्याचं सर्वांनी स्वागत करायला हवं.
या कायद्यामुळं संजय राऊत, अनिल देशमुख, अरविंद केजरीवाल यांच्यासारख्या लोकांची धाबे दणाणली आहेत. खरं तर ही धाबे दणाणलेच पाहिजे, कारण तुरुंगात जाणार, तुम्ही गुन्हा करणार, तुम्ही भ्रष्टाचार करणार आणि पुन्हा एकदा लोकांवर राज्य करण्यासाठी तुम्हाला पद हवंय, तर इथून पुढे असं चालणार नाही, कारण हा बदलता भारत आहे, हा मोदीजींच्या नेतृत्वातला भारत आहे आणि या भारतात अशा पद्धतीचं मनमानी कारभाराचं राज्य चालणार नाही, तर ते लोकांचं राज्य असेल, ते संसदेचं राज्य असेल, ते कायद्याचं राज्य असेल. आणि त्यामुळं संजय राऊत या कायद्याला विरोध करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, कारण तुम्ही शंभर दिवस तुरुंगात होता. खूप खूप धन्यवाद. काही प्रश्न असतील तर.
ठाकरे गटाकडनं पहिली प्रतिक्रिया आली खरं तर ऑफिशियली संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली, पण सुहास सामंत जे बेस्टचे त्यांचे पदाधिकारी होते त्यांनी असं म्हटलंय की आमचा जो काही पराभव आहे तो पैशांचा ओघ आणि यंत्रणेचा दबाव यापुढे हा सगळा पराभव झालाय आणि त्यामध्ये मागे पडलो, भाजप यामध्ये पुढे होता.
हिंदीमध्ये एक म्हण आहे, गिरे तो भी टांग ऊपर. अशा पद्धतीची अवस्था उबाठा गटाची झालेली आहे. अहो, ईव्हीएम वर ही मतदान नाही झालं, हे बॅलेट पेपरवर मतदान झालं. बॅलेट पेपरवर झालेल्या मतदानामध्ये आमचे भारतीय जनता पार्टी आणि शशांकजी राव यांच्या नेतृत्वात दणदणीत विजय झाला. दणदणीत, दणदणीत कशाला म्हणतं कळतं? एकही जागा तुम्हाला जिंकता आली नाही, एकही. तुम्हाला भोपळा मिळालाय, भोपळा. त्यामुळं जरा पराभव स्वीकारा, मोठ्या मनानं भारतीय जनता पार्टी आणि आमच्या शशांकराव यांचं अभिनंदन करा. आणि आता मतचोरी झाली, पैसे वाटप झाले, असे खोट्या गप्पा मारू नका. तुम्ही काय करत होतात? ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाली, बॅलेट पेपरवर मतदान झालं, पारदर्शकपणे मतदान झालं. त्यामुळं उबाठा गटाच्या ज्या कोणी पदाधिकारी यांनी हा आरोप केलाय त्यांना माझं सांगणं आहे, जरा मन मोठं करा आणि पराभव स्वीकारा. मुंबई महापालिकेचं घोडा मैदान जवळ आहे, तुम्हाला तिथं देखील अशाच पद्धतीनं पराभव स्वीकारायचा आहे.
पैसे आणि अधिकारांची यंत्रणा भाजपकडे आहे, त्यामुळे भाजपपासून देशाला भीती असं सुद्धा सामंतांनी म्हटलं.
भाजपपासून देशाला भीती नाहीये, तर देश हा सजग आहे. तुमच्यासारख्या लोकांच्या विरोधात देश उभा राहिलेला आहे. ही लोकशाही व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी यासाठी आहे की भ्रष्टाचार मुक्त प्रशासन आणि चांगलं सुशासन. काल आपण बघितलं की मुंबईमध्ये एवढा मोठा पाऊस पडलेला असताना किरकोळ घटना घडल्या नाही असं नाही, एवढं मोठं संकट आल्यानंतर निश्चितपणे किरकोळ घटना घडतातच, परंतु ते सगळं असताना सुद्धा आम्ही या संकटाला कशा पद्धतीने सामोरं जातो तेही बघितलं पाहिजे. तुम्हाला कल्पना असेल, जेव्हा मुंबईमध्ये मेट्रो नव्हती तेव्हा लोकलवर किती ताण यायचा.
जेव्हा मुंबईमध्ये कोस्टल रोड नव्हता तेव्हा कशा पद्धतीनं रस्त्यावर ताण यायचा, परंतु आज कोस्टल सारखा रोड झालाय, आज अटल सेतू सारखा रस्ता झालाय, ज्याच्यामुळं आपला वेळ वाचतोय, ज्याच्यामुळं आपला पैसा वाचतोय. मुंबईकर फार सुज्ञ आहे, मुंबईकरांना तुम्ही गृहीत धरू नका. मुंबईकर उघड्या डोळ्यानं हे सगळं बघतोय की मेट्रो आल्यानंतर मला काय फायदा झाला, कोस्टल रोड आल्यानंतर मला काय फायदा, अटल सेतू आल्यानंतर मला काय फायदा झाला. हे सगळं चांगलं काम आणि Devendra Fadnavis यांच्यासारखं सक्षम नेतृत्व भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्यामुळं उबाठा गटानं अशा गप्पा मारू नयेत. खूप खूप धन्यवाद. Thank you.